छत्रपती शाहू महाराज युवाशक्ती करिअर शिबिर व पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळावा धाराशिव येथे मोठ्या उत्साहात संपन्न.
करण्यात आलेल्या या युवा करिअर मार्गदर्शन शिबिरासाठी उपस्थित व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि धाराशिव जिल्ह्यातून आलेले जवळपास 3000 युवक, जे की येणाऱ्या आपल्या देशाचं भवितव्य आहे, आपल्या देशाला आत्मनिर्भर आणि विकसित करण्यासाठी ज्यांच्यामध्ये धमक आणि शक्ती आहे असा युवक आणि त्यांना शिक्षण देणारे, त्यांना घडवणारे या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व प्राध्यापक, शिक्षक, पालक आणि अधिकारीगण, युवक मित्रांनो, खरं तर हे युवा शिबिर युवकांना विसंवादातून सुसंवादाकडे नेणार आहे. युवकांना त्यांच्यामध्ये जे कला आहे, गुण आहे, त्यांच्याकडे जे कौशल्य आहे, ते कौशल्य त्यांना व्यक्त करण्यासाठी, प्रगट करण्यासाठी या ठिकाणी आज विविध मान्यवर जे आपल्याला एक ज्ञानाची शिदोरी देणार आहेत, तुमच्यामध्ये एक नवचेतना निर्माण करणार आहे, त्याच्यासाठी हे युवा शिबिर अत्यंत महत्वाचं आहे. निकले थे सफर में हम दिल में कुछ अरमान थे, निकले थे सफर में हम दिल में कुछ अरमान थे, एक तरफ थी हरियाली, एक तरफ था स्मशान. चलते चलते पैरों तले चुभी हड्डी, चलते चलते पैरों तले चुभी हड्डी, उसके भी कुछ बयान थे. चलने वाले चल संभल कर, हम भी कभी इंसान थे, हम भी कभी इंसान थे. यदि आप इस हॉल में बैठे वाला हर एक व्यक्ति युवा यदि इंसान है तो अपनी इंसानियत को जगा कर रखो. आज इंसान है लेकिन इंसानियत नहीं दिखाई दे रही है. इस युवा शिविर का सबसे महत्वपूर्ण अंग है कि हमारा भारत देश का युवा अपने पैरों पे खड़ा हो जाए, अपने माता पिता का जो सपना है उसको सफल करने में दिन रात मेहनत करे और अपना जो मकान है, अपना जो सपना है वो साकार करने के लिए इस युवा शिविर के माध्यम से वो विचलित न होके सबके जो विचार है शांति से सुने, इसलिए ये शिविर है.